नमस्कार मित्रांनो, मी आपले ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. पेन्शन धारकांना मिळणार पाच मोठे लाभ, आनंदाची मोठी घोषणा, दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस. या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भामध्ये अर्थमंत्र्यांची घोषणा, पेन्शन धारकांना मिळणार मोठे पाच लाभ, दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये मित्रांनो, अर्थमंत्र्याची ही मोठी घोषणा आहे आणि ही ब्रेकिंग न्यूज आहे. पेन्शन धारकांना अर्थसंकल्पातून पाच मोठ्या भेट वस्तू, या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करणार आहोत. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शन धारकांना अर्थसंकल्पातून पाच मोठ्या भेटवस्तू मिळणार, अर्थमंत्र्याची मोठी घोषणा झालेली आहे. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी आपण जर ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. केंद्र सरकार या महिन्यात तेवीस जुलैला आणि तेवीस जुलै रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहे, हे निश्चित आहे, हे आपणास माहित आहे, हे सांगण्याचे काम नाही. आणि अशा परिस्थितीत ज्येष्ठ नागरिक व पेन्शन धारकांना या अर्थसंकल्पातून काय मिळेल, मोठ्या अपेक्षा, त्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊ. आणि सरकारला ही त्यापेक्षा आता पूर्ण करावयाच्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात आयुष्यमान भारत आरोग्य योजनेची व्याप्ती वाढवण्याचे आश्वासन दिले होते. आता सत्तर वर्ष आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिक व पेन्शन धारकांना आता या योजनेत समाविष्ट केले जाणार आहे. त्यांना पाच लाख रुपयापर्यंतचे विमा संरक्षण दिले जाईल, जो भविष्यात दहा लाखापर्यंत वाढवण्यात येणार आहे. सत्तर वर्ष आणि त्याहून जास्त वयाच्या लोकांना ज्या त्यामध्ये सहभागी होण्याची कोणती सक्ती असणार नाही, ते स्वखुशीने सामील होऊ शकतात. त्यांचे उत्पन्न देखील आता तपासले जाणार नाही. तेवीस जुलै रोजी अर्थसंकल्प सादर होणार असून त्यात ही मोठी घोषणा होणार आहे. सदर होणाऱ्या अर्थसंकल्पात किंवा सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात निवृत्ती वेतनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांना आणखी एक मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. सध्या जुन्या आणि नव्या आयकर प्रणालीमध्ये ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शन धारकांसाठी सवलतीची मर्यादा ही तीन लाख रुपये आहे. त्याचवेळी आता सुपर ज्येष्ठ नागरिकांसाठी ही सूट मिळ मर्यादा पाच लाख रुपये आहे. परंतु आता सरकार यामध्ये वाढ करणार आहे. दहा लाख रुपयापर्यंत ही मर्यादा वाढवण्यात येणार आहे. त्यानंतर हेल्थ पॉलिसी प्रीमियम हप्ता ज्याला म्हणतो प्रीमियम वरील कपात ही आता वाढवली जाणार आहे. कोविड नाईन्टीन महामारीनंतर आरोग्य पॉलिसीच्या मागीत मागणीत लक्षणीय वाढ झाली होती. त्यामुळे विना विमा कंपनींनी त्यांच्या प्रीमियम वाढवलेला होता. याचा सर्वाधिक फटका ज्येष्ठ नागरिकांना आणि पेन्शन धारकांना बसलेला होता. आता अशा परिस्थितीत सरकार त्यांना दिलासा देत अर्थसंकल्पात आरोग्य योजनावरील कपात सुद्धा वाढवणार आहे. ज्येष्ठ नागरिक व पेन्शन धारकांना रेल्वेच्या भाड्यात सवलतीबाबत मोठा आणि चौथा दिलासा मिळणार आहे. कोरोनापूर्वी ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन धारकांना रेल्वेच्या भाड्यात पन्नास टक्के सवलत दिली जात होती, परंतु कोरोना काळामध्ये ती बंद करण्यात आली. परंतु आता सरकार पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांना दिलासा देत ही प्रणाली पुन्हा सुरू करू शकते आणि अर्थसंकल्पात ज्याबाबत जाहीरही करू शकते. ज्येष्ठ नागरिकांनी पेन्शनधारकांना व्याजाच्या बाबतीत पाचवा मोठा दिलासा मिळणार आहे. ज्येष्ठ नागरिक बचत योजनेमध्ये आता सध्या व्याज दर आठ पॉईंट दोन टक्के आहे, तो भविष्यात वाढवण्याची शक्यता आहे. आणि असे पाच महत्वाचे आकर्षक फायदे यासोबत सरकार ते अधिक आकर्षक बनवणार आहे आणि जेणेकरून पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांना यामध्ये अधिकाधिक गुंतवणूक करून जास्त फायदा मिळू शकेल. मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण बातमीचे आपण स्पष्टीकरण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवनवीन अपडेटसह नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद.